श्लोक 12वा. कांक्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. अर्थ, कर्मसिद्धीची इच्छा करणारे पुरुष या लोकी देवतांची पूजा करतात, कारण मनुष्यलोकी कर्माचे फळ अत्यंत लवकर मिळते. विवरण: सामान्यपणे बहुतांशी लोकांना आपल्या कर्मातून काहीतरी मिळवायचे असते. ते फलाच्या आशेने किंवा अपेक्षेनेच देवदेवतांची पूजा करतात. त्यांना त्यांच्या कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी म्हणजे फल प्राप्त होते. मनुष्य लोकात कर्माची सिद्धी त्वरित होते. माणसाला नवीन कर्म करण्याचा अधिकार मिळालेला आहे. कर्माची सिद्धी म्हणजे योगाने मिळणारी ती रिद्धी सिद्धीतली नव्हे, तर सिद्धी म्हणजे कामातील यश. कोणालाच कोणतीही गोष्ट आपोआप मिळत नाही. जसे भोजन करायचे असेल तर आधी त्यासाठी स्वयंपाक करावा लागतो. विविध गोष्टींची प्राप्ती होण्यासाठी विविध प्रकारची कामे करावीच लागतात. लोक अनेक प्रकारच्या इच्छा मनात धरून विविध देवदेवतांचे पूजन करतात. या विश्वात विविध शक्ती आहेत, त्या म्हणजेच त्या देवता. यज्ञ करून ती ती शक्ती प्राप्त करता येते असे वेदात सांगितलं आहे. यामध्ये सूर्य, वरुण, मरुत, अग्नी इत्यादी देवतांचा समावेश आहे. तपाने यांना प्रसन्न करून घेतल्यास आपल्याला तत्काळ फळ मिळते. धान्य, पाणी, उष्णता आणि इतर अनेक गोष्टी या शक्तींपासूनच मिळतात. मात्र अशा इतर देवतांचे पूजन केले तर मिळणारी सिद्धी कायम टिकणारी नसते. शिवाय इतर देवता <clears throat> तुमच्या कल्याणाचा विचार करत नाहीत. त्या फक्त तुम्हाला काय हवं ते देतात, म्हणजेच तुमची इच्छा पूर्ण करतात. त्यांचा व्यवहार दुकानदाराप्रमाणे असतो. म्हणजे कसं की तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढीच तो वस्तू तुम्हाला देतो. तुम्ही जेवढे कराल तेवढेच तुम्हाला मिळेल. मात्र ते फळ मिळवण्यासाठी त्या देवतेचे विधिवत भजन पूजनाचे कर्म करावे लागते. प्रत्येक देवतेची भक्ती करायची, पूजा करायची भिन्न भिन्न पद्धत आहे. यामध्ये शंकर, देवी, गणपती, खंडोबा अशा अनेक विविध प्रकारच्या देवदेवतांचे पूजा प्रकार, त्यांची स्तुतिस्तोत्रे किंवा मंत्र उच्चारण स्वतंत्र आहेत. माणूस नाशिवंत गोष्टीची आसक्ती मनात धरतो आणि देवतांची उपासना करतो. त्याचे फळही त्यांना मिळते. पण अशा नाशिवंत गोष्टीची फलप्राप्ती शेवटी दुःखदायक असते.
जसे लक्ष्मीची उपासना केली तर अपार धनप्राप्ती होते, पण त्याने माणसाला सुख मिळेल असे नाही, कारण त्या धनप्राप्तीमुळे माणूस आणखी लालची किंवा हावरट होतो. धनामुळे कलह निर्माण होतात. त्याचे रक्षण करणे ही सुद्धा एक नित्य चिंतेची बाब होऊन बसते. ते कोणी चोरून नेते असे झाले तर तो त्रास माणसाला केवळ धनामुळेच भोगावा लागलेला असतो. प्रसंगी अशा वेळेला माणसाचा प्राणसुद्धा जाऊ शकतो. वर सांगितल्याप्रमाणे माणसाला हवे ते मिळाले तरी त्याचे त्यामुळे कल्याण होईल असे मात्र अजिबातच नसते. पण परमात्म्याला शरण गेले तर तो आपल्याला कायमचे सुख देतो. त्यासाठी त्याची निष्काम भक्ती अनन्य होऊन करावी लागते. यामध्ये परोपकार व वासुदेव सर्वमिती ही भावना मात्र असायला हवी. आता या मनुष्य लोकात अनेक कर्माचे फल त्वरित कसे मिळते ते पहा. आपण जर कोणाला मदत केली तर ते लोक आपल्याला मदत करतात. जसे परीक्षेपूर्वी आपण अभ्यास केला तर आपल्याला हमखास यश मिळते, परंतु नुसते देवाची पूजा केली किंवा नामस्मरण केले, भजन केले तर आपल्याला परीक्षेत यश मिळणार नाही. आपल्याकडे अनेक देवदेवतांची मंदिरे बांधतात, तिथे विधिवत नित्यपूजा होते, अनेक भक्त येतात, विविध उपचार देणग्या देवाला अर्पण करतात, तेथे अगणित संपत्ती जमा होते. पण या संपत्तीचे रक्षण करण्याची कोणतीच व्यवस्था तिथे केली जात नाही. आणि वर असं म्हणतात की अहो हे सगळं त्याचं आहे, देवाला काळजी असते आणि तोच तर सर्वांचे रक्षण करतो. आणि मग अशा या भाबड्या समजुतीत लोक राहतात. मग संपत्तीच्या लोभाने देवळात चोऱ्या होतात. परकीय आक्रमणे आपल्या देशात झालेली आहेत आणि या अशा आक्रमणातून देवळांचा, तेथील मूर्तींचा विध्वंस करून संपत्ती लुटून नेलेली आहे. आपल्या भारतात या घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत, पण अजूनही लोकांना हे कळत नाही की येथे विधिवत पूजेबरोबर विधिवत कर्माची गरज आहे. म्हणजे देवळाचे संरक्षण करण्यासाठी तेथे जागृत सशस्त्र सैन्य हवे, तीव्र प्रतिकार करण्याची क्षमता हवी, तरच देवळे तेथील संपत्ती सुरक्षित राहील. आणि हेच खरे योग्य कर्म आहे. या देवदेवता आपणहून काहीही करू शकत नाहीत, कारण त्या मूर्ती म्हणजे देवतांचे केवळ प्रतीक आहेत.
स्वतः भगवान श्रीकृष्णाचे आचरण लक्षात घेतले तर आपल्याला असे दिसते की तो आपणहून पांडवांसाठी काहीच करत नाही. अर्जुनावर त्याचा विशेष लोभ होता. त्याने युद्धात त्याला त्याचे सारथ्य केले, पण त्याचेसाठी हातात शस्त्र घेऊन मात्र तो लढला नाही. त्याने युद्ध करावे म्हणून प्रयत्न केला. त्याला गीतेचे तत्त्वज्ञानसुद्धा सांगितले, समजूत काढली, तू भिवू नकोस, मी सतत तुझ्यासोबत आहे, तू युद्ध करताना फक्त माझे स्मरण कर, संकटाला घाबरून पळून जाऊ नकोस, अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. पण प्रत्यक्ष युद्ध मात्र अर्जुनानेच करायला हवे असे सांगितले. तू प्रयत्न कर, माझे स्मरण कर, यश तुलाच मिळेल असे आश्वासन सुद्धा दिले. आणि शेवटी असे सांगितले की तुला जसं हवं तसं तू कर, सांगायचं काम मी केलं, ऐकायचं की नाही ते तू पहा. असा हा भगवंत तो कुणाच्यावरही बळजबरी करून कुठलंही कार्य करून घेत नाही. आणि या सर्वांचा मतितार्थ लक्षात घ्यायला हवा की आपण स्वतः प्रयत्न केले तरच आपल्याला यश प्राप्त होते. नुसत्या भक्तीने भगवंत प्रसन्न होत नाही. या पृथ्वी तलावर अनेक गोष्टी भगवंताने आपल्याला उपलब्ध करून दिल्या आहेत. त्या मिळवायच्या असतील तर प्रयत्न करायलाच हवा. पाणी उपलब्ध आहे, पण ते पिण्याचे काम ज्याचे त्यानेच करावे लागते. यशाचे रहस्य प्रयत्नात आहे. म्हणूनच प्रयत्नांती परमेश्वर असे म्हटले जाते. आणि पुढील एका संस्कृत सुभाषितात हाच संदेश दिलेला आहे. तो असा आहे, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. इथे आपण थांबूया.